नमस्कार, Javed Tamboli Official या युट्यूब चॅनलवर आपल्या पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, शिक्षक भरतीची चर्चा सध्या महाराष्ट्रभर आहे, कारण सर्वात मोठी शिक्षक भरती जी आहे ती झालेली आहे. मात्र अद्यापही, कारण दोन टप्प्यात शिक्षक भरती करतो अशा पद्धतीनं तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर यांनी सांगितलं होतं. पहिल्या टप्प्यात ती शिक्षक भरती पूर्ण झालेली आहे. जवळजवळ 20,000 इतकी शिक्षकांची पदे जी आहेत ती भरलेली आहेत. मात्र या 20,000 शिक्षकांची मागणी अशी आहे की शिक्षण सेवक हे जे पद आहे ते रद्द झालं पाहिजे. महाराष्ट्रभर या मागणीसाठी जोर धरू लागलाय आणि यातच आता विधानसभेमध्ये झालेल्या नुकत्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये मुंबई शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर जगन्नाथ अभ्यंकर सरांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि तो व्हिडिओ जो आहे तो सध्या महाराष्ट्रभर व्हायरल होतोय. खऱ्या अर्थानं शिक्षण सेवकांची हीच मागणी आहे की शिक्षण सेवक हे पद जे आहे ते रद्द झालं पाहिजे. हाच मुद्दा जो आहे तो अधिवेशनामध्ये मांडला गेला. नेमका काय मागणी आहे, काय भूमिका आहे, याच विषयावर बोलण्यासाठी स्वतः आमदार जगन्नाथ अभ्यंकर सर आपल्या सोबत जॉईन झालेले आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर तुम्ही तो मुद्दा मांडलेला आहे, मात्र शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे अशी मागणी काय योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रासारख्या प्रगत आणि समृद्ध अशा प्रकारच्या राज्याला शिक्षण सेवक सारखी कंत्राटी पद्धतीची व्यवस्था ही खरं पाहिलं सुरू करण्याचा प्रसंग त्यांच्यावर यायलाच नव्हता पाहिजे होता. परंतु तो 1999 मध्ये आला. असेल शासनाचा त्यावेळेसचा आपण समजू शकतो, परंतु ती तात्पुरती व्यवस्था होती. आर्थिक स्थिती त्यावेळेला बरोबर नव्हती. फक्त 40,000 कोटीचं बजेट महाराष्ट्राचं होतं, ज्याच्यामधून 20,000 कोटी रुपये हे नुसतं पगाराला लागत होते, कारण त्यावेळेला कर्मचाऱ्यांची संख्या 20 लाख एवढी होती महाराष्ट्राच्या आस्थापनेवर. त्यामुळे त्यावेळेची आर्थिक परिस्थिती अशी होऊन गेली की त्यामुळे महाराष्ट्राला पाचव्या वेतन आयोगाचं ओझं पेलताना आर्थिक कुचंबना झाली होती आणि म्हणून तो निर्णय त्यावेळेला घेतला, हे बरोबर आहे.
बरोबर.
परंतु त्यावेळेला हायकोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण उद्भवलं तेव्हा त्यावेळेचे प्रधान सचिव जमो फाटक यांनी तिथे अफिडेव्हिट लिहून दिलंय हायकोर्टामध्ये की आज आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, डेव्हलपमेंट करता ज्या प्रमाणामध्ये पैसा कोणत्याही राज्याला लागतो तो डेव्हलपमेंटचा पैसा आमच्याजवळ आज उपलब्ध नाही, पण तो उपलब्ध झाल्यानंतर ही योजना आम्ही डिस्कंटिन्यू करू, आम्ही अशा प्रकारच्या या योजनेचं समर्थन करत नाही. हे त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये प्रधान सचिव जमो फाटक यांनी अफिडेव्हिट दिल्यानंतर हायकोर्टाने या योजनेला ग्रीन सिग्नल दिला होता. याचं विस्मरण त्यावेळेला राज्य शासनाला झालं आणि 2004 मध्ये परिस्थिती महाराष्ट्राची सुधारली. 2004 मध्ये डेव्हलपमेंट करता पुरेसा पैसा महाराष्ट्र शासनाजवळ होता. त्यामुळे 2004 ला इमिजिएटली ही शिक्षण सेवक योजना, ज्यामध्ये 3 पर्यंत त्यांना कंत्राटी ठेवून अत्यल्प अशा प्रकारचे मानधन देण्याचा जो प्रकार होता तो प्रगत महाराष्ट्राला शोभत नाही हे लक्षात घेऊन त्यावेळेला राज्य शासनाने पटकन ही योजना बंद करायला पाहिजे होती आणि नियमित पदावर शिक्षकांच्या नियमित वेतन श्रेणीवर नियुक्त्या करायला पाहिजे होत्या. पण ते 2004 ला केलं नाही, 5 ला केलं नाही, 6 ला केलं नाही आणि आतापर्यंत सुद्धा ते केल्या गेलेलं नाही. जेव्हा की महाराष्ट्राचं बजेट आता जवळजवळ 6 लाख कोटीचं आहे.
बरोबर.
आणि त्या फक्त 40,000 कोटी रुपयाचं बजेट महाराष्ट्राचं होतं. आता 6.5 लाखावर महाराष्ट्र गेलेला आहे. 42,73,000 कोटी एवढा आपला GSDP आहे. म्हणजे आमचं सकल उत्पन्न जे आहे ते देशामध्ये सर्वोत्तम आहे. आम्ही म्हणतोय की प्रगत महाराष्ट्र, प्रगत महाराष्ट्र, आणि अशा प्रकारे शिक्षकांना 3-3 वर्षापर्यंत मानधनावर ठेवणं हे काही समृद्ध राज्याचं लक्षण नाही. आणि म्हणून मी ती मागणी चोरकसपणे यावेळेला पण मांडली. आधी आम्ही मांडत गेलो. वस्तुतः त्या राज्य शासनाच्या शासन निर्णयावर उपसचिव या नात्याने मला सही करण्याचा माझ्यावर प्रसंग आला होता. म्हणूनच माझ्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा माझ्या विरोधकांनी उपस्थित केला होता. मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर राज्य शासनाचा निर्णय हा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभर पाठवण्याकरता ज्याची स्वाक्षरी लागते ती एकतर उपसचिवाची लागते किंवा सचिवाची लागते आणि ते टेबल ज्यांच्याकडे आहे तो उपसचिव मी असल्यामुळे मला त्याच्यावर स्वाक्षरी करणं भाग पडलं होतं. जरी या योजनेला मी माझा कडवा विरोध एक पानभर नोट लिहून केला होता, पण ते सगळं दुर्लक्षून त्याच्या माझ्या सहीच्या नंतर सेक्रेटरी असतात, सेक्रेटरीच्या नंतर फायनान्स सेक्रेटरी असतो, 3-3 मिनिस्टर असतात, ज्यामध्ये शिक्षणाचे मंत्री आहेत, नंतर फायनान्सचे मिनिस्टर आहेत, लॉ अँड ज्युडिशरीचे मिनिस्टर आहेत आणि शेवटी सीएम आहेत. एवढ्या सगळ्या सह्या झाल्यानंतर परत ते मंत्रिमंडळाच्या समोर जातं. परंतु GR जेव्हा तयार करायचा असतो तेव्हा डेप्युटी सेक्रेटरीला सही करावी लागते. माझं नातं त्या GRशी या पद्धतीने आहे आणि म्हणून मला सारखं वाटत होतं की हा GR तातडीने मागे घेतला जावा. आता डेव्हलपमेंट करता महाराष्ट्राजवळ कोट्यावधी रुपये आहेत. त्या स्थितीमध्ये आपण ही अत्यंत पुरोगामी आणि शिक्षकांच्या जीवनावर विपरीत परिणाम घडवून आणणारी अशा प्रकारची जी व्यवस्था आहे ती मोडकळीस आलीच पाहिजे. या जाणीवेपोटी मी हा प्रश्न यावेळेला सुद्धा मला संधी मिळाल्याबरोबर मी तिथे विधान परिषदेमध्ये उपस्थित केला.
अभ्यंकर सर, स्वतः तुम्ही एक शिक्षक होता, अनेक पदं जी आहेत शिक्षण विभागातली मोठमोठी पदावर तुम्ही काम केलेलं आहे. सध्या तुम्ही आमदार जरी असला तरी सुद्धा तुम्ही शिक्षकांच्या प्रश्नासाठी वेळोवेळी रस्त्यावर उतरलेला आहात. संपूर्ण राज्याला माहिती आहे, शिक्षण सेनेच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत अनेक शिक्षकांचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावलेले आहेत. मात्र एखादा आता शिक्षण सेवक होण्यासाठी किंवा शिक्षक होण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया आपल्याला आता समोर आहे. टीईटी पास व्हावं म्हणजे डीएड बीएड पास झाल्यानंतर टीईटी पास व्हावं लागतं, सीटीईटी पास व्हावं लागतं, त्यानंतर टेट सारखी ही अभियोग्यता परीक्षा जी आहे ती परीक्षा दिल्यानंतरही पुन्हा वर्षभर या शिक्षकांना, या उमेदवारांना प्रतीक्षा पाहावी लागते की याची यादी कधी लागणार आहे, समुपदेशन कधी होणार आणि प्रत्यक्ष शाळेत हजर कधी होणार. आणि ज्या वेळेला ते स्वतःचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हजर होतात त्यावेळेला तुटपुंज्या मानधनावर त्यांना काम करावं लागतं. तुम्ही हा मुद्दा मांडलेला आहे खरा, मात्र राज्य सरकार शिक्षण सेवक पद रद्द करण्यासाठी सकारात्मक आहे का असं तुम्हाला वाटतं?
आता नवीन मंत्री आल्यानंतर त्यांच्याशी आम्ही जरूर चर्चा करू. आता राज्य शासन यावेळेला त्या बाबतीत काहीही बोललेलं नाही, कारण कोणत्या प्रकारचं निवेदन किंवा उत्तर हे मंत्र्यांच्याकडून मिळण्याचा प्रश्न यावेळेला नव्हता. कारण शालेय मंत्रीच नव्हे पण कोणत्याही खात्याचे असे मंत्री नव्हते. सगळी सामुदायिक जबाबदारी म्हणून ज्यांना त्या विषयाचं थोडंसं कळतं अशा पद्धतीने त्यांच्याकडे ते विषय दिला गेले होते आणि ते त्या बाबतीत काही निवेदन करत होते किंवा बोलत होते. त्यामुळे आता मंत्री आलेले आहेत खात्याला, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा या विषयावर करू आणि त्यांना सुद्धा हीच तथ्य त्यांच्या समोर आम्ही ठेवू की कमिटमेंट आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने एका अत्यंत जबाबदार प्रधान सचिवांनी हायकोर्टामध्ये दिलेलं अफिडेव्हिट ते आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. उद्या कोणी न्यायालयामध्ये गेलं आणि त्यांनी सांगितलंय की असं कमिटमेंट असताना तुम्ही ही योजना अजूनही सुरू ठेवलेली आहे, हे योग्य नाही. त्यामुळे तो कंटेम्प्ट ऑफ the court आहे वगैरे अशा पद्धतीचा जर कोणी स्टँड घेऊन हायकोर्टामध्ये जर गेलं तर त्यामध्ये राज्य शासनाची अडचण होऊ शकते. ही सर्व बाब आम्ही नवीन मंत्री महोदयांच्या समोर ठेवू. मला वाटतंय की दादासाहेब भुसे जी ओळख आमची त्यांची आहे त्याच्यावरनं अतिशय सकारात्मक नेहमी असतात आणि शिक्षकांच्या बाबतीत आधीपासूनच, कारण ते शिवसेनेमध्ये होते, माझा त्यांचा संबंध आलेला आहे आणि शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत सकारात्मक भूमिका ठेवणारी व्यक्ती असल्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याचशा आमच्या अपेक्षा आहेत.
नक्कीच तुम्ही शिक्षण सेवक पद रद्द होण्यासाठी पाठपुरावा कराल. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, शिक्षक भरतीची ज्यावेळेला यादी जाहीर झाली त्यावेळेला रयत शिक्षण संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ 800 ते 900 उमेदवारांना शिफारस रयत शिक्षणमध्ये झालेली आहे. मात्र त्या उमेदवारांना अद्याप ही नियुक्ती मिळालेली नाही. जवळजवळ 8 ते 9 महिने उलटले, 4-5 वेळा त्यांनी आंदोलन केलेली आहेत. आता सध्या पुणे आयुक्त कार्यालयासमोर या उमेदवारांचं आंदोलन सुरू आहे की लवकरात लवकर आम्हाला नियुक्त्या द्या. मात्र कोर्ट मॅटर सुरू आहे. मात्र त्या उमेदवारांचं असं म्हणणं आहे की आमचं समायोजन करून घ्या, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही संस्था आहेत त्यामध्ये आमचं समायोजन करून घ्या. त्यासाठी तुम्ही तुमच्या वतीने काही पाठपुरावा तुम्ही करणार आहात का?
नाही, मी तर जरूर ते मला प्रकरण माहिती नाही, पण जे आहेत रयतच्या संदर्भात तिथे त्यांच्याशी चर्चा वगैरे जरूर करता येईल. परंतु मुळात या पोर्टलच्या बाबतीत आम्ही आधी त्याचं स्वागत केलं होतं. गुणवत्तेच्या निकषावर, केवळ गुणवत्तेच्या निकषावर सगळ्या वगैरे सगळा विचार करून नियुक्त्या जर होत असतील तर त्या आपल्याला हव्या आहे, कारण त्यामुळे गुणवत्तेला न्याय मिळेल आणि शाळांचा दर्जा हा चांगला होण्याकरता अशा प्रकारच्या या प्रक्रियेची मदत होईल आणि म्हणून आमचा त्याला सपोर्ट होता. परंतु पोर्टल हे 2017 मध्ये सुरू झालं आणि आज आहे की अजूनपर्यंत निम्मे पद सुद्धा रिक्त पद आलेली नाहीत. हे पोर्टल अपयश आहे. आणि असं आहे की तुम्ही ऍक्ट बायपास केलेला आहे. तर खाजगी शाळा सेवा शर्ती नियमावली 1981 आणि अधिनियम 1977 यामध्ये तरतुदी आहेत. त्यानुसार हा रिक्रुटमेंटचा पूर्णपणे अधिकार मॅनेजमेंटचा आहे, त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा राज्य शासनाला अधिकार नाही. तो अधिकार घ्यायचा असेल तर त्याकरता 1977च्या कायद्यामध्ये आणि 81च्या नियमावलीमध्ये बदल करावा लागेल. तो बदल न करता राज्य शासनाने पोर्टलद्वारे सिलेक्शन करायचं आणि 3 नावं संस्थेकडे पाठवून द्यायची आणि त्यामध्ये परत आणखी तरतूद ही करायची की जर संस्थेला ते कॅन्डिडेट योग्य नाही वाटले तर त्यांना 3 कॅन्डिडेट पाठवण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे हे सगळं नाटक सुरू आहे. आम्ही तुमच्याकडे पाठवतो, तुम्ही त्यांना नाकारू शकताय. तुमचं काय आहे याच्यामध्ये जे करप्शन टळावून गुणवत्ता त्या ठिकाणी संवर्धित व्हावी, त्याला न्याय मिळावा या उदात्त हेतूने सुरू झालेली योजना ही खरं पाहिलं तर त्याच दिशेने जात आहे. जो भ्रष्टाचाराचा मार्ग आहे तो इथे अंगीकारला जाऊ शकत नाही का? त्या 3 पैकी जी व्यक्ती त्या संस्थेची मागणी जे पूर्ण करण्याकरता तयार होतील त्या तीनपैकी एकाला ते नोकरी देणार आहेत. हे होऊ शकत नाही का? करतात की नाही? रयत सारखी संस्था करणार नाही, मला माहिती आहे. परंतु कुठे ना कुठेतरी त्या तीन मध्ये जर आपला कॅन्डिडेट नाही कुठल्या प्रकारच्या गैरमार्गाचा अवलंब करण्याची जरी पद्धती नसेल तरी कमीत कमी आपल्या परिचयाचा, आपल्या माहितीचा, आपल्या नात्यागोत्याचा असा कॅन्डिडेट त्या ठिकाणी त्या रिक्त जागेवर नियुक्त व्हावा अशा प्रकारची आकांक्षा ठेवणं कोणत्याही विश्वस्ताच्या बाबतीत अस्वाभाविक आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे हे होणारच होतं आणि म्हणून आतापर्यंत या 7 वर्षामध्ये पदभरती जी 100% होऊन जायला पाहिजे होती ती होऊ शकत नाही. म्हणून पूर्ववत आमची मागणी आहे की वाटल्यास तुम्ही त्यांना गुणवत्तेचे निकष हे बरोबर ठरवून द्या, त्या पॅरामीटर्सवर त्या संस्था चालकांनी नियुक्त्या कराव्यात हे ठरवून घ्या, त्याच्यावर वॉच ठेवा, तुमचा प्रतिनिधी त्याच्यामध्ये एक वाटल्यास पाठवा. परंतु ह्या अशा प्रकारच्या नियुक्त्या रोखणं आणि त्या पोर्टलच्या द्वारा भरण्याचा प्रकार हा सुरू करून प्रत्यक्षात नियुक्त्या होऊ न देणं आणि जागा तशाच रिक्त ठेवणं याचा परिणाम संपूर्ण शिक्षण प्रणालीवर होतो आहे आणि याचे मोठ्या प्रमाणात व्हिक्टीम जे आहेत ते विद्यार्थी आहेत, कारण त्यांना त्या त्या विषयाचे महत्वाच्या विषयाचे शिक्षक अनेक शाळांमध्ये उपलब्ध नाहीत. ही शोकांतिका दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अशी मागणी करतो आहोत की हे पोर्टलचं तुम्हाला तुमचा प्रयोग अयशस्वी झाला, त्यामुळे हे ऍक्सेप्ट आणि आता मॅनेजमेंट त्यांना जो अधिकार दिलेला आहे कायद्याने त्याच्यानुसार मॅनेजमेंटला ह्या पोस्ट भरू द्या, तर ह्या पटकन भरल्या जातील आणि शाळांना होत असलेला जो त्रास आहे शिक्षक नसल्यामुळे तिथलं सगळं शैक्षणिक वातावरण जे काही फार परिणामकारक त्याचा होतोय त्याच्यावर ते टळेल. त्या दृष्टिकोनातनं अशी आमची मागणी यापुढे राहणार आहे.
आपण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. खरं तर नागपूर अधिवेशन सुरू होतं, मात्र तिथंच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरात लवकर पूर्ण करावा, 10% कपात केलेल्या जागा असतील, अपात्र गैरहजरच्या जागा असतील, या लवकरात लवकर भराव्यात म्हणून त्या ठिकाणी नागपूर मध्ये शिक्षकांचं म्हणजे भावी शिक्षकांचं अभियोग्यता धारक जे उमेदवार आहेत त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे की लवकरात लवकर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू व्हावा, अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची मागणी या उमेदवारांनी घेतलेली आहे. या संदर्भात तुम्हाला काही हे उमेदवार येऊन भेटलेत का किंवा तुम्ही या संदर्भात काही पाठपुरावा करणार आहात का?
ते मला भेटले नाही, परंतु मी कमिशनरांशी पण या संदर्भात बोललो आणि डायरेक्टरांना पण मी सांगितलंय की तुम्ही आतापर्यंत हे सगळं जे पोर्टल आहे ते पोर्टल संस्थांना आपली रिक्त पदं रजिस्टर करण्याकरता 12 महिने खुली ठेवायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे टॅब चालू करायला पाहिजे.
जेव्हा केव्हा जागा रिक्त असेल तेव्हा पटकन जागा रजिस्टर करणं, एनरोल करणं हे याच्याकरता पोर्टल ओपन पाहिजे. ते ओपन नसतं, आताही ओपन नाही. आणि ज्या कॅन्डिडेट्सला आपल्या क्वालिफिकेशन नुसार नाव नोंदणी करायची आहे त्यांना सुद्धा ते नोंदणी करण्याची मुभा पटकन मिळायला पाहिजे. अशा पद्धतीने वर्ष वर्षभर ते पोर्टल जर बंद करून तुम्ही बसलात तर ज्या संस्थांना शिक्षक पाहिजे आहेत तातडीने त्यांना आपली मागणी त्या ठिकाणी नोंदवता येणार नाही आणि ज्यांना शिक्षक म्हणून पूर्ण क्वालिफाईड असूनही त्यांना संधी हवी आहे अशा प्रकारच्या त्या उमेदवारांना सुद्धा त्यांचं वय निघून जाईल, पण त्यांना तिथे नोंदणी करण्याकरता संधी मिळणार नाही. म्हणून हे तातडीने व्हावं या दृष्टिकोनातून जरूर आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच. गेल्या अनेक दिवसांपासून किंवा अनेक वर्षांपासून म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण एक मुद्दा जो आहे तो अनेक शिक्षक संघटनांनी सुद्धा उचललेला आहे की जो NPS आहे, जुनी पेन्शन योजना आहे, तो एक आता महत्वाचा मुद्दा आहे. काय नेमकं आपल्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत की जुनी पेन्शन योजना जी आहे ती पुन्हा एकदा लागू होणार आहे, अशा पद्धतीची मागणी जी आहे अनेक शिक्षक संघटनांची आहे. शिक्षक सेनेच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून आपण काय प्रयत्न करणार आहोत?
नाही, शिक्षक सेनेची भूमिका सुरुवातीपासूनची आहे, nothing but old pension scheme. त्याच्यापेक्षा दुसरा पर्याय आम्हाला मान्य नाही. आणि म्हणूनच हीच भूमिका आदरणीय उद्धवजी साहेबांना आम्ही सांगितली, त्यांनी ती ऍक्सेप्ट केली. त्यांनी या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी यांना निमंत्रित केलंय मातोश्रीवर. तो विषय पुन्हा माझ्या व्यतिरिक्त त्यांच्याकडून पण समजून घेतला आणि याच्यामध्ये लायबिलिटी काय आहे आपली हे सगळं समजून घेतल्यानंतर त्यांनी शिर्डी येथे जाऊन बिनदिक्कतपणे महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर करून टाकलं की आमचं सरकार तर आम्ही जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी लागू करू. अहो, हिमाचल प्रदेश सारखा राज्य ज्यांना दर महिन्याचं वेतन देण्याकरता लोन काढावं लागतं, पेन्शनची गोष्ट तर वेगळी आहे, असं राज्य ज्याचं मुंबई महानगरपालिकेच्या बजेटपेक्षाही कमी बजेट आहे, अशा प्रकारचं हे राज्य त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे हाल होऊ नयेत, त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून सबळ करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य सुखी समाधानाचं राहावं हा उदात्त हेतू ठेवून त्यांनी त्या ठिकाणी आपल्याकडे बजेट नसताना, आपल्याकडे निधी नसताना त्यांनी ती योजना पुन्हा लागू केली. हे हिमाचल प्रदेश करू शकतं, छत्तीसगड करू शकतं, दिल्ली कॉर्पोरेशन करू शकते, दिल्ली महाशासन करू शकतं, किंवा मध्यंतरी राजस्थानने पण केलं होतं. आता नवीन सरकार आल्याबरोबर त्यांनी ते पुन्हा आणखी पूर्ववत आश्वासित योजना जी आपली एकीकृत जी योजना आहे केंद्र शासनाची ती त्यांनी आता मान्य करून आहे. लहान लहान राज्य ज्यांचं बजेट आपल्यापेक्षा कितीतरी कमी आहे, ज्यांचा GSDP म्हणजे सकल उत्पन्न हे सुद्धा आपल्या समोर काहीच नाही, अशा प्रकारच्या राज्यांनी जर जुनी पेन्शन योजना लागू केली तर महाराष्ट्राने ती का करू नये? आमचं या संदर्भातलं रिझनिंग हे आहे की आता सध्या महाराष्ट्र शासन पेन्शनवर सेवानिवृत्ती योजनेअंतर्गत जो खर्च करते तो खर्च हा एकूण खर्चाच्या फक्त 11% आहे.
अच्छा.
24% वेतन आहे. म्हणजे 100 रुपये जर समजा शासनाचं उत्पन्न असेल तर त्या 100 रुपयापैकी 24 रुपये हे वेतनावर आज खर्च होतात.
बिलकुल.
आणि आज या 100 रुपयापैकी 11 रुपये हे सेवानिवृत्ती वेतनावर खर्च होतात. आम्ही असं दिलंय सगळ्यांना की 11% जे आहे, जो भार आतापर्यंत महाराष्ट्र शासन 11 ते 12% अधिक कधीच घडलेलं नाही. 11 ते 12% चा हा आर्थिक भार राज्य शासन गेल्या कित्येक वर्षापासून, गेल्या 50-60 वर्षापासून जर पेलत असेल, तो आपल्या शिरावर घेत असेल आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारची तडजोड करायला तयार नाही, अशी स्थिती जर महाराष्ट्राची असेल तर हे कंटिन्यू करण्यामध्ये त्यांना राज्य शासनाला काय अडचण आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. 11%च्या वर किंवा 12%च्या वर आतापर्यंत जेवढा खर्च आम्ही सेवानिवृत्ती वेतनाकरता करीत आलो त्यापेक्षा अधिकचा खर्च लागणारच नाही, कारण तुम्ही रिक्रुटमेंट जवळजवळ बंद केलेला आहे.
अच्छा.
तुमच्या पोस्ट ज्या आहेत त्या पोस्ट हळूहळू कमी होत आहेत. मी आधी असेंब्लीमध्ये पण सांगितलंय की 1999 मध्ये महाराष्ट्रामध्ये 20 लाख पद होते जे राज्य शासनाच्या तिजोरीमधून वेतन घेतात, असे पद त्या लाख होते. आता फक्त 13,43,000 एवढीच पदं शिल्लक आहेत. म्हणजे किती पदं, जवळजवळ 6.5 लाख पदं हे ऑलरेडी कमी झालेले आहेत. त्यामुळे सेवानिवृत्तीचं प्रमाण सुद्धा हे कमी कमी होत जाईल. त्यामुळे राज्यावर काही 11% पेक्षा अतिरिक्त भार वाढणार आहे ही योजना कंटिन्यू केल्यामुळे असं मला वाटत नाही. आणि जी गोष्ट आतापर्यंत कमी बजेटमध्ये महाराष्ट्र शासन करीत होतं तीच गोष्ट, तेच पेन्शन यापुढे कंटिन्यू करण्यामध्ये पॉइंट काय आहे? नाहीतर मग तुम्ही करून टाका की आम्ही बिमारू राज्य आहोत, आमच्याजवळ निधीच नाही, अशा प्रकारचं तुम्हाला जाहीर करावं लागेल. तुम्ही जर सांगतायत की आम्ही प्रगत आहोत, आम्ही फार पुढे गेलेले आहोत, आमच्या इतकं श्रीमंत राज्य दुसरं कोणतंही नाही देशामध्ये, अशा प्रकारचं तो आपल्याला जर एक स्वतःच्या विषयी वर्णन करायचं असेल तर ते सार्थक तेव्हाच ठरेल जेव्हा तुम्ही आधी शिक्षणाचा आणि कर्मचाऱ्यांचा विशेषतः तुम्ही या ठिकाणी काही विचार करता.
नक्कीच अतिशय सविस्तरपणानं तुम्ही या ठिकाणी संपूर्ण सर्व मुद्द्याला हात घातलेला आहात. प्रगत महाराष्ट्रामध्ये शिक्षण सेवक हे पद रद्द का होत नाही आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये NPS ही योजना का लागू होत नाही याचं सविस्तर स्पष्टीकरण तुम्ही या ठिकाणी नक्कीच दिलेलं आहात. त्याच पद्धतीने उर्वरित जी शिक्षक भरती आहे, रयतचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात तुम्ही पाठपुरावा करणार अशा पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी भूमिका जी आहे ती घेतलेली आहे. नक्कीच आम्हाला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे की आपण अतिशय ग्रासरूट लेवल पासून काम केलेलं आहात. अनेक शिक्षकांचे प्रश्न जे आहेत ते तुम्ही तडीस लावलेले आहात आणि निश्चितच आता हे जे मुद्दे तुम्ही हाती घेतलेले आहात ते सुद्धा पूर्ण नक्कीच कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करायला काय हरकत नाही. आपण आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. वेळ झालेली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात नवीन मुलाखतीसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.